नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला असून अनेक दिवसांपासूनची मागणी पूर्ण झाल्याने राज्यामध्ये आनंदाचं वातावरण बघायला मिळत आहे. केंद्र सरकारच्या वतीने गुरुवारी रोजी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून मराठी भाषा ही आता अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. राज्य सरकारच्या सातत्याने केलेल्या पाठपुराव्याला यश मिळाले असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. पीजे मराठी न्यूज प्रतिनिधी, मुंबई.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.